नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे. साधू संतच आपल्याला वेळोवेळी सावध करून भक्तीचा मार्ग दाखवतात. त्यामुळे देवाला शरण जा. देव हा कृपाळू आहे. देव हा भक्तीचा भुकेला आहे. भारतीय संस्कृती सारखी संस्कृती जगात कुठेही नाही. चांगल्या विचाराने आणि संस्काराने माणूस सुसंस्कृत बनतो. देवांची भक्ती करा आणि आई वडिलांची सेवा करा. आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. साधू संतांनी आज समाजाला दिशा देण्याचं काम केलं असून भगवंतांच्या नामस्मरणात खूप ताकद आहे. म्हणूनच आज समाजाला खऱ्या अर्थाने प्रबोधनाची गरज आहे. त्यासाठी निष्ठेने परमार्थ करा, जीवनाचे निश्चितच सार्थक होईल, असं प्रतिपादन हरिभक्त परायण शिवशाहीर कल्याण महाराज काळे यांनी केलं. शेवगाव तालुक्यातील श्री क्षेत्र बालमटाकळी शेकटे बुद्रुक येथील नारायणदास गडावर स्वानंद सुखनिवासी वैकुंठवासी परमपूज्य नारायणदास महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्तानं नारायणदास गडाचे मठाधिपती महंत बालकदास महाराज यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमात आपल्या कीर्तनरूपी रसाळ वाणीतून हरिभक्त परायण शिवशाहीर समाज प्रबोधनकार कल्याण महाराज काळे हे भाविकांना मार्गदर्शन करीत होते. यावेळी हरिभक्त परायण भाऊसाहेब महाराज गरड, हरिभक्त परायण पांडुरंग महाराज गरड, भारूड सम्राट हमीदभाई सय्यद, रामकिसन महाराज तापडिया, मृदुंगाचार्य काळे महाराज यांच्यासह या सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमाला सुकळी, बालमटाकळी, शेकटे, लाडजळगाव, धुमेगाव, खळेगाव, बोधेगाव, सोनेरी, चकलंबा यांच्यासह पंचक्रोशीतील भाविक भक्त तसेच टाळकरी भजनी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काळ्या मेघावाणी दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, फटामंदी हासू जरी कणा वाकला, घडी भर तो थांब जरा, ऐक त्याची धापर. अवघड हाय गड्या, उमगाया बापर उमगा.
प्रतिनिधी इसाक शेख, डीएनए मराठी, शेवगाव.